बसलोय बरं का आता. समजा मकान तोडले पण काय झालंय भावा बहिणींनो, ते मशीन पडली बंद. मग भावा बहिणींनो बसलोय बघा येतो काय नाही टायले पैसे बसलोय भावा बहिणींनो.
उन्हात उन्हात.
तर कधी मशीन चालू होते काय माहिती. मालक वडापाव आणला होता मालकाने, ते म्हणला वडापाव कोण तेवढे म्हणला पाडा ठेवू नका म्हणला कायच समजा म्हणला एंड करा म्हणला भावा बहिणींनो.
हो. टाईल लोकात द्यायची.
हा टायले लोकांचे द्यायचे भावा बहिणींनो म्हणला मालक.
टाईल लोकात द्यायची. हा.
मालक म्हणला ते सारखं फोन लावतोय टायलेवालं, त्यामुळे म्हणला आज का ठेवू नका समजा पाडा म्हणला ते.
गड्यांना म्हणला पाठ कुठे करून दे.
आणि म्हणला कुठं करून तेवढे द्या मग म्हणला भरतो. आता बाबा बनवून मशीन पण पडली आता बसलं काय तर मिक्सरला करत नाही करते या भावा बहिणी एवढं मकवान पाडलं या काय थोडं मकवान आहे वय हे त्याला वाचताला तीन तीन पण नाही बाबा टाईम लय वेळ झाला. एकटा एकटा वज उचलायचं वय इथं तिथं तिकडं पलीकड लय भावा बनवून नाही.
बुराला.
अजून एक इकडं बी आहे का
डाबरी दाव हवे धावत्यात पडायला.
तो कोण तिकडं पण आहे काय तर हायवेला काम चालू आहे डांबर हायवेला. एवढं जिकडं इथलं एवढं दिसतंय का नाही एवढा भावा बहिणींनो त्यातनं टाका तेवढा आहे. आता कधी व्हायचं काय माहिती हे. त्यावर म्हणलं आपलं बसावं का झालं भावा बहिणींनो ते मशीन पडली बंद.
ट्रॅक्टरला.
मशीन बंद पडल्यामुळे भावा बहिणींनो बसलोय आता. आता मशीन चालू झाले ना भावा बहिणींनो लगेच मग वजा वजे वजा वजे न्यायची ते टाकायची भावा बहिणींनो. आता घालायची मशीनीत त्या.
भावाने बोलली.
बाबा
हो का आता चप्पल तुटली कसं बनवा चाललं बघितलं काही
कोण आहे दिसतंय का?
चप्पल तुटली हो का.
कोण आहे?
आता नाही दिसत ती पुन्हा दिसत.
असं होय.
का भावा बहिणींनो आता बसलो या.
हं. मग काय म्हणायला.
हे कोण आहे? हे नाना म्हणजे आमचं जवळच आहे ते काका नाना त्यांचं ते कुठं बी काम असताना भावा बहिणींनो त्यांच्याबरोबर कामाला येतो बघा मी.
हं. चलतो.
कसं भाऊ पण आता तब्येतीमुळे काय उरकत नाही काम हे. आता आध्यामध्ये मला ते लागतात काम घ्यावं लागतं या
तब्येत तब्येतीमुळं.
आध्यामध्ये मला ते सारं लागतात घ्यावं भावा बहिणींनो.
एक आता आता हाणलेलं त्याच्यात दिसणार बघ. ते बी याला हाणलंय.
नाही
तो आता केले की.
चालू केला बघा आता मशीन आले भावा बहिणींनो. थोडं थोडं आता समजा का काय मशीन देतं ट्रॅक्टर दिसतोय का मागणं ट्रॅक्टर मागाय भावा टायलीच्या. आता उठावाच लागेल. आता मग पिक्चर चालू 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 आता होईल भावा पण एवढ्यातच मग चालू झाली का नाही का आले मशीन आहे का ट्रॅक्टर आला. आता लगेच बघा मग मालक म्हणला चला चालू करा म्हणलं का. आता लगेच बघा म्हणतोय का चालू करा म्हणलं का. थोडा येत भावा बहिणी कस घसा बघितला का बघू टाईल भरून भावा बनवून शिल्लक राहिले गस.
हो, म्हणजे टायली भरून द्यायची मालकाची.
टाईल भरून ये.
मालकाची टायली भरून द्यायची. मिशनीचा घोटाळा झाला, हिडू चालणार आहे मी आता.
काय होईल, टाईल भरले का नाही तर भावा बनवून टाईल भरून ते होईल. लय तोड, लय आहे तोड. अरे दोन टाईल भरतेला बघा भावा बहिणींनो.
हा?
लाव्या मार खाशील तू.
वाहायला समजलं नाही का?
काय करा आता, एक जण तुम्हाला एक जण ऐक की, चौघ जण व्हा, चौघ जण व्हा, पण थोडं थोडं डायरेक्ट माझ्या पडते, लय उरकते.
आता मला तर वाहनच होणार नाही मग. उरकत
आणा तुम्ही वर व्हा.
उरकतं का?
हा, आणि चौघ जण व्हा. आणि काय करायचं ऐक, रांग लावायची, रांग रांग लावायची, रांग लावायची.
तेव्हा तसं नाही उरकायचं बरं.
तसं ना वर काय त्याला का न आणून द्यायला काय त्यालाच बघून कळेल.
उरकत नाही तिथं, नाही उरकत.
थोडं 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 की.
ए लावा त्याच्यात, आपण चला वायाला.
भावा बनवून आता व्हायचं या. भावा बनवून जायला बरं का, एवढी टाईल भरली अर्धे, आता थोडं राहिले. आता एक मालकाने गेले बघा पाणी आणा भावा बहिणींना.
ए, ए बोरा,
भावा बनवून एखादी समजा माळ समजा बघा, माळा रानच आहे.
मी निघालो का त्याच्यात? हा, टोपीवर टोपीवर
दिसता दिसता तुम्ही समजा घेतलं, गाड्या घेतलं, तिकडं गाड्या आली ती घेतली या.
गाडी किती?
बाबा बोलून अवतार चालले खराब झालंय. आता जायचं घरी, तेवढं टाईल भरून घरी जायचं या.
चांगली टोप आता. हा, इकडे गार पाणी जरा.
माकून पडलंय भावा बहिणींनो.